घ्यायचं का धुणं धुवायला? धु बाई धु, धुन धु, सासरवाशिनी धुन धु. सासूचं धुन अस्स अस्स, सासूचं धुन अस्स अस्स, मामाजींचं धुन अस्स अस्स, मामाजींचं धुन अस्स अस्स, नंदेचं धुन सू सू सू, नंदेचं धुन सू सू सू, नवऱ्याचं धुन धू धू धू, नवऱ्याचं धुन धू धू धू, नवऱ्याचं धुन धू धू धू. बघितलं का आजकालची नवी नवरी कशी धुणं धुते ते? नव्या सुनेने नवऱ्याचे धुणं कसं नीट धुतलं आणि बाकीच्यांचं धुणं कसं सोसोच धुतलं. मग काय विचारता, सासूचं रागाने नाक झालं लाल. आता ते वाटच बघते आहे सुनेला धडा शिकवण्याची. मग शेवटी एक संधी मिळाली आणि पुढील प्रमाणे रंगला सासू सुनेच्या भांडण्याचं गाणं. पाहूया, अग अग सुनबाई. अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, ट्रंकेतली पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस, ट्रंकेतली पैठणी ड्रेस शिवायला दिली, ड्रेस शिवायला दिली. अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, परात भर भजी काय ग केलीस, काय ग केलीस, मैत्रिणींना बोलावून खायला दिली, खायला दिली. अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई. भोवर भेंडी, अडवळ घुम पडवळ घुम, आवळा वेचू की कवळा वेचू, आगोटा पागोटा आणि दिंडा मोडग पोरी.
भरपूर त्यांचं संपादन झाला. बा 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 बा.
आता पाहूयात भोवर भेंडी. भोवर भेंडी भोरानाचे, भोवर भेंडी भोरानाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन बा आली ती नार. 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली ती नार. भोवर भेंडी भोरानाचे, भोवर भेंडी भोरानाचे, भोवर भेंडी भोरानाचे. आता पुढे पाहूयात अडवळ घुम पडवळ घुम.
शिंगटेताई घ्यायचं का? अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ ग पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. आवळा वेचू की कवळा वेचू? सुरू करायचं का? आवळा वेचू की कवळा वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू. आवळा वेचू की कवळा वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू. घुम घुम घुमारी शिव पोरी शिवारी, घुम घुम घुमारी शिव पोरी शिवारी, घुम घुम घुमारी शिव पोरी शिवारी. आता बघूयात आगोटा पागोटा. थोडा वेळ घेतला तरी चालेल. करायची का सुरुवात? आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, माणगावच्या बाजारात जाईन म्हणते लाल साडी नेशीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, अपोलो बंदरवर जाईन म्हणते हिलच्या चपला घालीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. जरा जोरात टाळ्यांचा आवाज येऊ देत. आता पुढे बघूयात दिंडा मोडग पोरी.
करायची सुरुवात? सुरुवात करायची का? ममता वहिनी, ममता वहिनी.
दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला कुट भारी, मका कुट ग पोरी मक्याला कुट भारी. दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका फुट ग पोरी मक्याला फुट भारी, मक्याला फुट भारी, मक्याला फुट भारी. असे सर्व सर्वांगीण विकास करणारे खेळ खेळून आपणास किती आनंद मिळतो. असाच आनंद गोकुळातील गोपिकांना सुद्धा झाला आहे बरं का. तर चला पाहूया श्रीकृष्ण आणि गोपिका यांचा रासलीलेचा खेळ. किती सांगू मी सांगू कुणाला.
साईराज.
करूया का सुरुवात? किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले हो. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. कणा दिसतो उठून गोपी आला नटून, कणा दिसतो उठून गोपी आला नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. गोकुळात आठवत आठवत त्या सांडायच्या असतात.
आठवत आठवत त्या सांडायच्या असतात आणि उशीवर ठिबकलेले मोती हळूच वेचायचे असतात आणि उशीवर ठिबकलेले मोती हळूच वेचायचे असतात.
हो, नाकीची सुसू वाहते माहिती आहे का? फ्लॅश नको, फ्लॅशने बरोबर येत नाही. तुला काय माहित?
यो थांब बघ आलाय.
गोकुळातला आनंद साजरा झाला आहे.
असं असं क्लिअर येते का नाही?
हो, क्लिअर आहे.
आता पुढे पाहूया किकीचं पानबाई किकी.
फ्लॅशला करून ते हे होणार, एकदम ब्राईट होणार.
ब्राईट होतो तो.
हा, नको नको नको, फ्लॅश नको, विदाऊट फ्लॅशच घे.
बाबा असं होतो माझ्या काय. हा, हे बरोबर दिसतं क्लिअर. काय समजतच नाही.
असं झूम कर जरा. हा.
स्टार्ट.
त्याची लाईटवर येते तो.
किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की, सागर मासा सू सू, आल्या ग बाई गुंजारणी, कापूस घ्याओ पिंजूनी, कापूस माझा सरकीचा, बाजार भरला मोत्यांचा. किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की, किकीच पानबाई. आता आपल्या समोर सादर करीत आहोत आपापल्या भाऊ बहिणींचं कौतुक करणारं गाणं पिंगा ग पोरी पिंगा.
नाही, जा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, भाऊ तुझा ग भीतो उंदराला काळ्या मांजराला पोरी पिंगा, बहीण माझी ग दिसते सुंदर आहे सुगरण पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
चाल धरणारा बांबूचा खेळ, देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हार, देव पावलाय देव माझा मल्हार, देव पावलाय देव माझा मल्हार, देवाची सोन्याची जेजुरी मल्हार, देव पावलाय देव माझा मल्हार, देवा तू नवसाला पाव रे मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी.
साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड बाई पगड पगड बाई पगड. गेले होते शेतात विसरले कोयता, गेले होते तुळशी विसरले तुळशी, पगड बाई पगड पगड बाई पगड पगड बाई पगड.
अरे टाळ्या वाजवा.
मग काय पण नाही वाजू सांगा.
करणा पोरी गेला राणा, काटवट करणा काटवट करणा, पोरी गेला राणा, पोरी गेला राणा, पोरी गेला राणा, पोरी गेला राणा, काटवट कणा. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, कसा नाही आला बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. माझी बैल सोडा लावेली पाहिजे आपली पुढा. डौल मोराच्या मानाचा डौल बाणाचा, यग रामाच्या बाणाचा यग बाणाचा. दान सर्जाची हा नाम जोडी, दान सर्जाची हा नाम जोडी, कुणा हवीत हाती जोडी माझ्या राजार, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, यग रामाच्या बाणाचा रे यग बाणाचा, यग बाणाचा, यग बाणाचा.
आता बाई गोफिनू अर्ध्या रात्री गोफिनू, गरे घ्या गरे पोटाला बरे, न खाईल त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गोफिनू बाई
गो पिनू गो पिनू बाई गो पिनू, गो पिनू बाई गो पिनू. उभी राहा बाळा तू शेवटपर्यंत.
तुझ्या कपाळीला टिळा, अग हिल हिल पोरी हिला, तुझ्या कपाळीला टिळा, तुझ्या कपाळीला टिळा, तुझ्या कपाळीला टिळा, मराठी फॅशन शोभेल तुला. अग हिल हिल पोरी हिला, तुझ्या कपाळीला टिळा, अग हिल हिल पोरी हिला, तुझ्या कपाळीला टिळा. आपण आता कार्यक्रमाच्या शेवटी पोहोचलो आहोत. कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही एक हाती झिम्मा सादर करीत आहोत आणि हे सादर करीत असताना आम्ही मंगळागौरीचे आभार मानत आहोत. तसेच झाडे लावा आणि झाडे जगवा हा मेसेज सुद्धा देणार आहोत. तर चला पाहूया, झाडे लावू झाडे जगू.
मुक्ताला घ्या.
ए ए ए ए ए ए ए. हा.
मध्ये नाच, मध्ये
मध्ये ना.
मध्ये नाच मुक्तू, मुक्तू. हा नाही, एकटीच नाच, एकटीच नाच मध्ये. हा,
हे व्हिडिओ पाठवा नंतर.
पडतो.
एक झाड लावू बाई, दोन झाडे लावू, दोन झाडे लावू बाई, तीन झाडे लावू, तीन झाडे लावू बाई, चार झाडे लावू, झाडेच झाडे लावूया, रान हिरवे करूया, करूया, रान हिरवे करूया. हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, पायीचे पैंजण वाजवीत ये, भक्तांच्या भेटीसाठी धावत ये, हळदी कुंकू लावीते ग, चरणी मस्तक ठेवीते ग, हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये. अंबे मात की, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया.